Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन इथे दोन ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान एका कपाशीच्या शेतामध्ये चांद पठाण या पंचेचाळीस वर्ष ट्रॅक्टर चालकाचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. नाजूक कारणावरून चांद पठाण यांची हत्या झाली आहे अशी चर्चा रेल्वे स्टेशन परिसरात सुरू आहे. चांद आंबीर पठाण हे निलेश तनपुरे यांच्या वीट भट्टीवरती ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होते. तसेच ते राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये त्यांच्या कुटुंबासोबत राहत होते. दोन ऑगस्ट रोजी सकाळच्या दरम्यान त्यांच्या शेजारी राहत असलेल्या काही लोकांबरोबर त्यांचा वाद झाला होता. त्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान एक महिला आणि एका पुरुषानं चांद पठाण यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाला सांगितलं की चांद पठाण हे बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले आहेत. तेव्हा मयत चांद पठाण यांचा मुलगा शकील चांद पठाण यांना रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मच्छिंद्र पेरणे यांच्या कपाशीच्या शेतामध्ये जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी चांद पठाण यांचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, संदीप ठाणगे तसेच नदीम शेख, संदीप बडे, चालक उत्तरेश्वर मोराळे आदी पोलीस पथकानं ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतलाय. चांद पठाण यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केलंय. चांद पठाण यांच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात प्रचंड मोठी गर्दी केली होती. चांद आंबीर पठाण यांची नाजूक कारणावरून हत्या झाली आहे अशी चर्चा त्यांच्या नातेवाईकांमध्ये सुरू आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. चांद आंबीर पठाण यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये करण्यात यावं अशी मागणी नातेवाईकांनी केली होती. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच चांद पठाण यांची हत्या झाली की आणखी दुसरं काही झालंय हे उघड होणार आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.